नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली तालुक्यातील शिवडाव गावामध्ये एक आपली 106 गुंठ्याची प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ती प्रॉपर्टी आपण कशी आहे बघण्यापूर्वी आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. तर आपली 106 गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आपण बघायला सुरू करूया. हा पण आपल्याला बघितलं तर डांबरी रस्त्याला लगतच आहे. त्या बाजूला आपल्याला कॉर्नरला एक नीस मारलेलाच दिसतोय मोठा आणि पूर्ण आपल्याला दिसेल की डांबरी रस्त्यालाच आपलं फ्रंटेज आहे. समोरच्या बाजूला बघितलं तर आपल्याला काजूचं जे झाड दिसतंय तिथे आपला एक नीस आहे. त्या लाईनने सरळ आपल्याला प्लॉटला नीस मारलेलेच आहेत आपल्याला दिसत आहेत आणि पूर्ण आपल्याला सरळ खालीपर्यंत आपला हा 106 गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. प्लॉटमध्ये आपल्याला समोर गेल्यावर दिसेल की पाण्यासाठी बोरवेल आहेच, शिवाय लाईटसाठी पण लाईटचे पोल आलेलेच आहेत. तर आता आपण प्लॉटच्या इकडे मध्यभागी आलो आहोत. आपल्याला जर बघितलं तर पूर्णपणे स्टेप बाय स्टेप टेबल केलेला आहे प्लॉट. जर तुम्ही फार्म हाऊससाठी पण बघत असाल प्लॉट तर अत्यंत उपयुक्त आहे आणि झाडांची लागवड पण आपण करू शकतो ह्याच्यात. पूर्णपणे एक मातीचा व्यवस्थित प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय आणि बघायला गेलं तर आपल्याला पूर्णपणे डिमार्केशन प्लॉटला केलेलंच आहे. पूर्ण आपल्याला नीस दिसतातच आहेत आणि निसर्गाचा एक सुंदर व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय या प्लॉटमधून. तर पूर्ण हा आपला 106 गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चरचा प्लॉट आहे. Single Owenar आणि क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. तर या प्लॉटची जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तसंच इथनं आपल्याला जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर कणकवली शहर आपल्याला अगदी 13 ते 14 किलोमीटरवर उपलब्ध आहे आणि तसंच कणकवलीचं रेल्वे स्टेशन पण अगदी आपल्याला 12-13 किलोमीटरवर आहे आणि इथून शिवडावचा जो धबधबा आहे तो पण आपल्याला अगदी 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पूर्णपणे अगदी वाडी वस्ती किंवा आपल्याला आजूबाजूला बागा किंवा फार्म हाऊससाठी एक उपयुक्त प्लॉट असल्यामुळे आपण जर हा प्लॉट घ्यायची इच्छा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे ती जागा मालकांना 40,000 प्रति गुंठा आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे.